देशाचे तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या नावे चालविली जाणारी व कुपोषणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाकांक्षी अमृत आहार योजना मेळघाटात चालविली जात आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय धारणीकडून मिळालेल्या एका माहितीनुसार गेल्या अठ्ठावीस महिन्यात तब्बल बावीस कोटी रुपये महिला व बाल विकास विभागाला दिले असून सदर निधी खर्च करण्यात आला आहे.
गेल्या तीन दशकांपासून मेळघाटात कुपोषणाचे थैमान घातलेले दिसून येत आहे. याकरिता महिला व बाल विकास विभाग काम करीत आहे आणि सध्या परिस्थितीमध्ये मिळालेल्या एका माहितीनुसार प्रकल्प कार्यालय धारणीकडून महिला बाल विकास विभागाला कुपोषण दूर करण्याकरिता व्ही सी डी सी आणि अमृत आहार योजनेकरिता अठ्ठावीस महिन्यात बावीस करोड रुपये प्राप्त झाले आहे. याकरिता माहिती प्राप्त करण्यासाठी धारणी मीडिया महिला व बालविकास विभागाचे I C D S अधिकारी अनिल चव्हाण यांच्याकडे गेले असता त्यांनी पत्रकारांना अशी माहिती दिली की तुम्ही फक्त निगेटिव्ह बातमी छापता आणि मी तुम्हाला कोणत्याच प्रकारची माहिती या ठिकाणी देऊ शकत नाही, असे त्यांनी धारणी मीडियावर आरोप लावले आणि आपल्या जे विभाग आहे त्याबद्दल कोणतीच माहिती देण्यास त्यांनी नकार दिला. आता याच्यामध्ये मोठा घोळ होण्याची तीव्र शक्यता आहे, करिता वरिष्ठ प्रशासनाने याकडे लक्ष वेधून चौकशी करण्याची गरज आहे.
गंभीर बाब अशी की एवढा खर्च करून सुद्धा मेळघाटात कुपोषण कायम आहे. मेळघाटात गेल्या तीन दशकापासून कुपोषणाने थैमान घातले आहे. कुपोषणामुळे येथे हजारो बालकांना आपला जीव सुद्धा गमवावा लागला आहे. योजनेअंतर्गत चिखलदरा आणि धारणी तालुक्यामध्ये अंडी आणि जेवणाच्या व्यवस्थेवर कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आले आहे. अमृत आहार योजनेअंतर्गत ही बाब समोर आली आहे की आदिवासी विभागाकडून वर्ष एकोणवीस वीस मध्ये आठ कोटी पन्नास लाख रुपये खर्च करण्यात आले होते. त्यानंतर वीस एकवीस मध्ये अकरा कोटी आणि अलीकडे एकवीस बावीस हंगामात येथे दोन कोटी साठ लाख रुपये खर्च करण्यात आले आहेत. एकूण अठ्ठावीस महिन्यात बावीस कोटी बालविकासद्वारे खर्च केले गेले. हा खर्च शून्य ते पाच वयोगटातील मुलांसाठी अंडी आणि स्तनदा गर्भवती महिलांकरिता जेवण व्यवस्थेवर खर्च करण्यात आला आहे. प्रश्न हा निर्माण होत आहे की गेल्या दोन वर्षापासून अंगणवाडी केंद्रे बंद ठेवण्यात आली आहेत, तरी पण मात्र कोट्यवधी रुपये खर्च कसे? कुपोषणाच्या श्रेणीमध्ये एक हजारावर अधिक मुले दिसत आहेत, तर एका वर्षात एकशे पासष्ट मुलांच्या मृत्यूची नोंद झाली आहे. आदिवासी विकास कोट्यवधी रुपये योजनेवर खर्च करत असूनही कुपोषणाचे थैमान आजही मेळघाटात दिसून येत आहे. एवढेच नव्हे तर महिला व बाल विकास विभागाद्वारे व्ही सी डी सी अंतर्गत औषधी वितरण करण्याकरिता सुवर्णा नामक एका कंपनीला नियुक्त करण्यात आले असून याबाबत कोणतीच प्रक्रिया न करता नियुक्ती देण्यात आली आहे. याबाबत सुद्धा माहिती मागितली असता माहिती देण्यास महिला व बाल विकास अधिकारी अनिल चव्हाण यांनी नकार दिला.
अनिल चव्हाण यांच्या अशा वर्तणुकीमुळे नक्कीच विभागात मोठा अपहार सुरू असल्याची शक्यता वर्तविली जात आहे. याची चौकशी होणे अत्यंत गरजेचे आहे हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, मेळघाट.